आधुनिक काळात शिक्षण आणि प्रगतीच्या गप्पा मारल्या जात असताना Ulhasnagar शहरात आजही बालविवाहासारख्या घटना घडत आहेत. कॅम्प क्रमांक पाच परिसरातील एका हॉलमध्ये अवघ्या सोळा वर्षीय मुलीचा विवाह लावला जात असतानाच महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने वेळेवर धडक कारवाई केली आणि हा विवाह थांबवला. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एका हॉलमध्ये हा बालविवाह पार पडणार असल्याचं समजताच महिला व बालविकास विभाग आणि हिललाईन पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. ऐन विवाहाच्या वेळी पोलीस आणि अधिकाऱ्यांनी लग्नस्थळी प्रवेश केला आणि पाहुणे वऱ्हाडी मंडळींमध्ये एकच गोंधळ उडाला. यावेळी पोलिसांनी आणि अधिकाऱ्यांनी नवरीचे कागदपत्र तपासले असता मुलगी केवळ सोळा वर्षांची असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर त्वरित कारवाई करत लग्न थांबवण्यात आलं आणि संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात अल्पवयीन मुलीचे आईवडील, नवरदेव, नवरदेवाचे आईवडील आणि इतर पाच जणांवर हिललाईन पोलीस ठाण्यात बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास चाइल्ड हेल्पलाईन पुणे महाराष्ट्र इथले child helpline number one zero nine eight यावर एक अज्ञान अज्ञात इसमाने फोन केला आणि त्या ठिकाणी भाटिया चौक, Ulhasnagar पाच, कोटी सेक्शन या ठिकाणी बालविवाह होत आहे याबद्दल माहिती दिली. त्या अनुषंगाने सी डब्ल्यू सी आणि शासकीय यंत्रणा यांनी सदर ठिकाणी पाहणी केली. सदर ठिकाणी माहिती घेता सदर ठिकाणी लग्न होत असलेल्या ठिकाणी जी वधू होती त्या वधूचा वयाचा दाखला याबद्दल खात्री केली तर त्या मुलीचं वय सोळा वर्ष आणि तीन महिने होतं. ती लहान मुलगी असल्यामुळे कायद्याप्रमाणे ते कायदेशीर गुन्हा होत असल्यामुळे सदर मुली ला ताब्यात घेतलं. सी डब्ल्यू सी समोर हजर करून त्यांना रिमांड होममध्ये ठेवण्यात आलेलं आहे. सदर मुलीचं लग्न करण्यासाठी जे नातेवाईक, नंतर आ मुलाचे आईवडील, मुलगा, मुलीचे आईवडील तसेच इतर संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरबाबत हिललाईन पोलीस स्टेशनला एकशे बत्तीस ऑब्लिक चोवीस बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सातचे कलम नऊ, दहा, अकराप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस I More हे करत आहे.